अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मस्त मऊसूत अशी आज आपण upvasachi barfi पाहणार आहोत. अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यात ही बर्फी बनवून तयार होते. फक्त एक चमचा तुपाचा वापर करून मस्त मऊसूत अशी ही बर्फी आज आपण इथे तयार केलेली आहे. एकदा बनवली तर 10 ते 15 दिवस आरामशीर टिकते, अजिबात खराब वगैरे होत नाही. आणि आता लवकरच navratri येत आहे, तर अशा वेळेस तुम्ही ही upvasachi barfi नक्कीच बनवू शकता. खूप साधी आणि सोपी आहे, तेवढीच ती चवीला अगदी छान लागते. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे मी ह्या कपाने मोजून बरोबर 1.5 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आता सर्व साहित्य मोजण्यासाठी तुम्ही घरातली कुठलीही एखादी वाटी किंवा कप घेऊ शकता, त्यानेच आपल्याला हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. म्हणजे बर्फी अगदी परफेक्ट अशी बनवून तयार होते. आता शेंगदाणे आपल्याला छान व्यवस्थित असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान मस्त आपण याला भाजून घेऊया. तर अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी मस्त खरपूस असे इथे आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. वरची साल निघेपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त देखील डार्क रंग येईपर्यंत भाजायचं नाहीये, नाहीतर मग आपली जी बर्फी आहे तिची टेस्ट थोडीशी बिघडू शकते. त्यामुळे हलकेसे याला भाजून घेतलेले आहे. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे आपण याला थंड करून घेऊया. त्यानंतर त्याच कपाने अर्धा कप इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहे. म्हणजे यामध्ये जे काही थोडासा ओलसरपणा किंवा मॉइश्चर असेल ते कमी होईल. तर हलकंसं आपण याला देखील भाजून घेणार आहोत. 1.5 कप शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी अर्धा कप आपण इथे काजू बदाम वापरलेले आहेत. आता हलकेसे डाग येईपर्यंत हे सुद्धा भाजून झालेले आहेत, ते देखील आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याला सुद्धा पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा कप इथे मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं छान किसून घेतलेलं आहे किसणीने. हे सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. खोबरं खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत भाजायचं नाहीये, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपण याला सुद्धा भाजून घेणार आहोत. ही बर्फी बनवताना यामध्ये थोडासा खोबऱ्याचा वापर केला की बर्फी चवीला अगदी छान लागते, किंवा तुम्ही समप्रमाणात सुद्धा वापर करू शकता. एक वाटी शेंगदाणे घेतले तर एक वाटी तुम्ही इथे खोबरं सुद्धा वापरू शकता. आता खोबरं सुद्धा हलकंसं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे, ते देखील एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेतले होते, ते पूर्णपणे इथे आपण गार करून घेतलेले आहे. त्यानंतर वरची जी त्याची साल आहे ती अगदी लगेच निघून जाते, तर सर्व याची वरची साल काढून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व शेंगदाण्यांची वरची साल मी इथे काढून घेतलेली आहे. आता एक छोटंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये हे सर्व शेंगदाणे काढून घ्यायचे आहे आणि त्याची छान बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सर आपल्याला चालू बंद करत म्हणजेच पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी एकसारखी अशी ही शेंगदाण्यांची पावडर इथे तयार होते. एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी ही पावडर काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. जर खूप जाडसर पावडर तयार होत असेल तर एखाद्या चाळणीने तुम्ही ती चाळून घेऊ शकता. त्यानंतर पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं तो सर्व खोबऱ्याचा किस काढून घ्यायचा आहे. त्यानंतर भाजून घेतलेले काजू आणि बदाम ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत.
आणि यालासुद्धा मिक्सरमधून आपल्याला छान बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपले काजू, बदाम आणि खोबरं याचीसुद्धा छान बारीक अशी पावडर इथे तयार करून घेतलेली आहे. तीसुद्धा पावडर शेंगदाण्याच्या पावडरमध्येच आपण काढून घेणार आहोत. तर आता हे दोन्ही साहित्य आपल्याला अगदी छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप साधं आणि सोपं प्रमाण आहे. 1.5 वाटी शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी अर्धी वाटी काजू बदाम आणि अर्धी वाटी सुकं खोबरं आपण इथे वापरलेलं आहे. आता हे संपूर्ण साहित्य हाताने व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही बर्फी अगदी चवीला खूप छान लागते. यातलं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे थोडंफार कमी अधिक करू शकता. आता हे साईडला ठेवून देऊया आणि लगेचच आपल्याला ज्या ताटामध्ये बर्फी सेट करायची आहे त्या ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर हे सर्वात अगोदर आपल्याला करून ठेवायचं आहे, म्हणजे मिश्रण अगदी गरम असतानाच आपल्याला लगेच ताटामध्ये ओतता येतं. तर अशा पद्धतीने ह्या ताटामध्ये मी बर्फी सेट करणार आहे. तर त्याला व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये फक्त 1 चमचा इथे आपण साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 कप गूळ घ्यायचा आहे. तर ज्या कपाने आपण सुरुवातीला सर्व साहित्य मोजून घेतलं बरोबर त्याच कपाने इथे मी 2 कप गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला थोडं कमी गूळ हवं असेल तर तुम्ही 1.75 कप इथे गुळाचा वापर करू शकता. आता इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही आहे, फक्त मंद आचेवर आपल्याला हा जो गूळ आहे तो वितळवून घ्यायचा आहे. तर गूळ तुम्ही किसणीने किसून घेऊ शकता किंवा सुरीने अगदी बारीक कट करून घेतला तरीही चालेल. मी अशा पद्धतीने थोडासा तो फोडून घेतला होता. अगदी मंद आचेवर साधारण 2-1 मिनिटातच तुम्ही इथे बघू शकता गूळ जो आहे तो पूर्णपणे इथे आपला वितळलेला आहे. एकही गुळाचा खडा शिल्लक राहायला नको याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर हे बघा पूर्णपणे गूळ वितळलेला आहे. गॅस अगदी मंद आहे आणि गुळाचा पाक वगैरे करायचा नाहीये. गूळ छान पूर्णपणे वितळला की त्यानंतर लगेचच आपण तयार केलेली सर्व पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि फटाफट चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या स्टेजला आपल्याला गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि मंद आचेवरच आपल्याला गुळामध्ये ही संपूर्ण पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही हा गूळ खूप जास्त शिजवला तर मग तुमची जी vadi किंवा बर्फी आहे ते खूप जास्त कडक होऊ शकते. त्यामुळे गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये ही पावडर छान व्यवस्थित मिक्स करून हिला थोडंसं कोरडं होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लगेचच हा याचा गोळा तयार होतो, तुम्ही ते बघू शकता. फारसा याला वेळ लागत नाही. अशा पद्धतीने मिश्रण चांगलं आपल्याला असं कोरडं करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे थोडंसं ते चमच्याने हार्ड जातं व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायला. आता छान असा आपला याचा गोळा इथे तयार झालेला आहे. लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपण ताटाला आधीच तूप लावून ठेवलेलं होतं. त्यानंतर लगेचच आपल्याला हे सर्व मिश्रण या ताटामध्ये ओतायचं आहे आणि एखाद्या स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा वाटीच्या मदतीने आपल्याला ही बर्फी सेट करून घ्यायची आहे. तर हे जे मिश्रण आहे ते अगदी गरम गरम असताना लगेचच आपल्याला ही बर्फी सेट करून घ्यायची आहे. तर सर्व साईडला व्यवस्थित असं आपल्याला एकसारखं हे पसरवून घ्यायचं आहे. त्यामुळे सुरुवातीला ताटाला थोडंसं तूप लावून ठेवायचं म्हणजे वेळेवर आपली घाई गडबड होत नाही.
तर नवरात्रामध्ये तुम्ही अशा पद्धतीने ही बर्फी एकदा बनवून ठेवली तर 10 ते 15 दिवस आरामशीर टिकते, अजिबात खराब वगैरे होत नाही आणि बनवायला सुद्धा खूप साधी आणि सोपी आहे, तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे, कारण आपण यामध्ये अजिबात साखरेचा वापर केलेला नाही आहे. मस्त पौष्टिक अशी ही बर्फी बनवून तयार होते. आता अशा पद्धतीने एखादं फुलपात्र किंवा वाटी घ्यायची आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे खालच्या साईडने आणि एकसारखी अशी बर्फी आपल्याला सेट करून घ्यायची आहे. तर बर्फी अगदी मस्त अशी एकसारखी ते मी सेट करून घेतलेली आहे, बघू शकता. आता ही बर्फी आपल्याला अशाच पद्धतीने थोडंसं म्हणजे 10 ते 15 मिनिटांसाठी अशीच साईडला ठेवून देऊया. थोडीशी कोमट झाली की मग त्यानंतर आपण हिला कट करूया. तर फक्त 10 ते 15 मिनिटं ही बर्फी मी अशीच साईडला ठेवून दिलेली होती. थोडीशी ती कोमट आहे, पण गरम असतानाच आपल्याला हिला कट करून घ्यायचं आहे. पूर्णपणे गार झाल्यावर कट करायची नाही, नाहीतर मग त्याच्या पाहिजे तशा वड्या कट होणार नाही. सुरीच्या मदतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या आकारामध्ये ही बर्फी कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्येच ही बर्फी कट करून घेणार आहे. तर इथे तुम्ही कट करतानाच तुम्हाला दिसत असेल की बर्फी अगदी मस्त लगेच सेट झालेली आहे, हे बघा. आणि आपण ताटाला तूप लावून घेतलेलं होतं, त्यामुळे अजिबात ही ताटाला चिटकत वगैरे नाही आणि अगदी पटापट ही बर्फी निघते. ही बर्फी सेट होण्यासाठी अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवावं लागत नाही, अगदी वरतीच साधारण 10 ते 15 मिनिटातच बर्फी मस्त अशी सेट होते. हे बघा, अगदी छान परफेक्ट अशा याच्या वड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. छान मस्त अशी ही बर्फी आपली तयार झालेली आहे. अगदी पटकन 20 ते 25 मिनिटात तुम्ही ही बर्फी तयार करू शकता. मस्त बनवायला सोपी आहे, तेवढीच चवीला सुद्धा अगदी छान लागते. तर इथे आपली उपवासाची अगदी मस्त पौष्टिक आणि मौसूत अशी बर्फी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ही बर्फी नक्की बनवून बघा. इथे मी तुम्हाला एक बर्फी तोडून दाखवते, तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी छान मौसूत होते, अजिबात कडक वगैरे झालेली नाहीये. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही सुद्धा फॉलो करून अशा पद्धतीने ही बर्फी नक्की बनवून बघा. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.